हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत बेसनपुरीचे लाडू. तर ह्या लाडूंना आहेत ना काही ठिकाणी आहेत ना दामटीचे लाडूसुद्धा म्हणतात, तर काही ठिकाणी बेसनपुरीचे लाडू म्हणतात. तर हे लाडू आहेत ना बनवायला अगदी सोपे आणि जेव्हा आपण बनवतो ना तर इतके दाणेदार, मऊ आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे हे लाडू आहेत, एकदम पेढ्यासारखे आणि दिसायला पण इतके छान दिसतात ना. तर तुम्ही बघू शकतात आतमध्ये पण इतकं रवा टेक्स्चर आहे आणि इतकं व्यवस्थित छान झालेले आहेत ना, खूप म्हणजे तुमची ही रेसिपी ना एकदम म्हणजे 100% आहेत ना एकदम परफेक्टच होणार. पहिल्या प्रयत्नात देखील आहेत ना तुमचे हे लाडू एकदम छान होतील. तर आता हे लाडू बनवण्यासाठी ना मी ते अर्धा किलो आहेत ना बेसन पीठ घेतलेले. शक्यतो आहेत ना घरचं जे बेसन पीठ असतं ना, म्हणजे घरून जे डाळ दळून आणलेलं असते ना, तर त्याचे बनवलेत ना त्याचे पण खूप छान येतात. तर तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तर तुम्ही ते घ्यायचे. तर इथे बघू शकतात मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये आहेत ना त्यामध्ये पाणी टाकून येत ना म्हणजे असं थोडं थोडं पाणी टाकायचं आणि छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बेसन पीठ येत ना चिकट असल्यामुळे येत ना त्याला येत ना हाताला येत ना मस्त येत ना तेलाचा हात लावून घ्यायचा, जेणेकरून येत ना जास्त चिकटत नाही, पण ते चिकटच खूप राहतं, ते मळायला थोडं हेच असतं. त्यामुळे येत ना बेसन पिठामध्ये येत ना पाणी टाकताना ना थोडं थोडं टाका, जेणेकरून येत ना खूप जास्त पातळ नाही होणार. आणि जसं चपातीचं पीठ असतं ना आपल्याला तसंच मळायचं आहे, कारण जास्त पातळ पण नाही बनवायचं आणि जादा घट्ट पण नाही बनवायचं, कारण आपल्याला याच्या पुऱ्या बनवायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकतात इथे आहेत ना माझं आहेत ना पीठ छानपैकी मळून झालेलं आहे. तर हे पीठ मळण्यासाठी आहेत ना तर जास्त पाणी लागत नाही, थोडंच पाणी टाकायचं, म्हणजे जेणेकरून येत ना थोडं थोडं टाकलं ना तर छान व्यवस्थित येत ना मळल्या जातात. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त सॉफ्ट असा उंडाचा माझा येत ना पिठाचा तयार झालेला आहे. आता येत ना आपण लगेच लाटायला घेणार आहे. तर आता येत ना मी इथे पोळपाट घेतला आहे आता. तर हे लाटायला येत ना मस्त अशा गोल आपण जशा पुऱ्या लाटतो ना ज्या जे जशा तशाच लाटायच्या आहेत. आणि जेव्हा आपण पुऱ्या लाटतो तर येत ना आपण पिठाचा वापर अजिबात करायचा नाही आणि तिथे येत ना पिठाच्या ऐवजी तेलाचा हात लावून पुऱ्या लाटायच्या, जेणेकरून येत ना जास्त पीठ येत ना म्हणजे पुऱ्यांना पीठ लागल्यानंतर ते एकदम अशा शुभ्र म्हणजे असे त्याच्यावर पीठ दिसते. त्यामुळे येत ना तुपाचा किंवा तेलाचा तुम्ही हात लावू शकता. तर इथे येत ना मी एकदा छान प्रकारे येत ना मळून घ्यायचं आहे, जेणेकरून येत ना आपल्याला येत ना म्हणजे जे असं मऊ आपला बुंडा तयार होईल असं. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं येत ना मऊ मऊ मी मळून घेतलेले आहे. त्यानंतर येत ना काय करायचं माहिती आहेत का, आता आपल्याला ज्या पुऱ्या बनवायच्या तर त्याच्यासाठी ना छोट्या छोट्या आहेत ना लाट्या बनवून घ्यायच्या, जेणेकरून येत ना आपल्याला लाटायला पण सोपं जातं आणि छान आपल्या येत ना व्यवस्थित लाट म्हणजे लवकर लवकर पण होते. तर तुम्ही बघू शकता तिथे ना अशा मोठ्या आकाराचेच बनवायचे आहेत, कारण आपल्याला जे जे पुऱ्या आहेत ना त्यानंतर आहेत ना जरी आपण तळल्या ना त्या मिक्सरमध्येच टाकून हे बारीक करायचे. त्यामुळे आहेत ना पुऱ्यांचं गोल गरगरीत आलं पाहिजे असं अजिबात टेन्शन नाही घ्यायचं, जशा येईल तशा, कारण त्यांचं शेवट म्हणजे असं म्हणजे हे करायचंच नाही आपल्याला. त्यामुळे आहेत ना तुम्हाला जशा हव्या तशा तुम्ही लाटू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता मी इथे लाट्या बनवून घेतल्या. त्यानंतर आहेत ना काय करायचं माहिती मस्त आहेत ना, तर मी पोळपाटाला आहेत ना आधी थोडा तेलाचा हात लावून घेतला आणि मग आपण लाटायला पुरी लाटायला चालू करायचं. तर तुम्ही बघू शकता मीडियम साईजच्याच आहेत ना मी लाटी घेतलेली, खूप जास्त मोठी पण नाही घेतलेली आणि छान अशी आहेत ना छोट्या छोट्या मस्त गोल लाटून घ्यायच्या. हे लाडू बनवायला आहेत ना इतके सोपे आहे आणि मी पहिल्या प्रयत्नात जे पण करेल ना एकदम परफेक्ट आणि एवढे छान होतील ना, खायला पण एवढे मऊ लुसलुशीत आणि दिसायला पण इतके सुंदर दिसतात ना, खूप छान दिसतात. तर तुम्ही बघू शकता मी इथे आहेत ना अशा प्रकारे एक पुरी लाटून घेतली. त्याच प्रकारे बाकीच्या पण पुऱ्या अशाच प्रकारे लाटून घ्यायच्या. तरी आधी काय करायचं, सगळ्या लाट्या बनवून घ्यायच्या, त्यानंतर आहेत ना सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि मग लगेच तळायला घ्यायच्या. कारण आपण ॲट ए टाईम आहेत ना जर लाटून घेतल्या ना तर पुरी तळायच्या वेळेस आहेत ना लक्ष पण देऊ शकतो आहे आणि छान व्यवस्थित आपल्या याच्यानुसार करू शकता. कारण ह्या पुऱ्या लाटायला टाईम पण जास्त लागत नाही, जेणेकरून आपलं लवकर काम पण लवकर लवकर होतं आणि छान व्यवस्थित जेवढं आपण व्यवस्थित त्याला तळायची प्रोसेस करू तेवढे ते लाडू पण छान होतात. तर तुम्ही बघू शकता इथे आहेत ना मी सगळे आता आहेत ना अशा प्रकारे लाटून घेणार आहेत. हे बेसनपुरीचे लाडू आहेत ना म्हणजे प्रत्येक भागामध्ये आहेत ना त्यांना वेगवेगळे नाव पण दिलेले आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही, तर आपल्या सगळ्या पुऱ्या लाटून झाल्या. त्यानंतर आहेत ना मस्त गॅसवर एक कढई ठेवायची, त्याच्यामध्ये तेल टाकायचं. तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही, मीडियम फ्लेमवरच आहेत ना आपल्याला आहेत ना ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. कारण जास्त गरम तेलामध्ये आहेत ना त्या लवकर तळल्या जातील आणि आतमध्ये कच्च्या राहणार, त्यामुळे आहेत ना घाई अजिबात करायची नाही. छान अशा आहेत ना मीडियम फ्लेमवर व्यवस्थित आहेत ना तळून घ्यायच्या. आणि ह्या पुऱ्या जेव्हा आपण तळतो तर त्या अशा फुगल्याच पाहिजे आणि टमटम असं अजिबात नाही, जे नाही फुगल्या तरी काही हरकत नाही, कारण त्यांचं असं म्हणजे काहीच नाही का फुगल्या फुगल्या तर असंच होईल तसंच होईल. त्याच्यापेक्षा आहेत ना टेन्शन अजिबात घ्यायचं नाही, जसे होईल तशी राहून द्यायची, कारण ती ना आपण मिक्सरला ग्राइंड करणार आहेत. तर तुम्ही बघू शकतात असे आहेत ना एका एका साईडनी झाली का दुसरी साईडनी पलटून घ्यायची, दोन्ही साईडनी व्यवस्थित छान आहेत ना तळून घ्यायची जे, आणि ते आहेत ना अजिबात कच्ची नाही राहिली पाहिजे, ही काळजी नक्की घ्या. कारण आहेत ना जर आपल्या पुऱ्या कच्च्या राहिल्या तर आपले लाडू जास्त दिवस टिकणार नाही आणि ते लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे आहेत ना पुऱ्या जेव्हा आपण तळतो ना तर विशेषतः काळजी घ्यायची, कारण जर त्याच्यामध्ये ओलावा असला तर मग त्या लाडूंना लवकर बुरशी लागते आणि लवकर खराब होतं, मग आपली एवढी सगळी मेहनत पाण्यात जाते. त्यामुळे आहेत ना तर त्यांनी विशेष काळजी घ्यायची. त्यानंतर हे बघू शकता तुम्ही, तर असे आहेत ना फेंट ब्राऊन कलरमध्ये आहेत ना आले का मग काढून घ्यायच्या, कारण जास्त डार्क पण नाही होऊन द्यायचे, मग खूप कडक झाल्यात ना मग त्या कडक लागण्याचे लाडू आहेत ना कडक लागण्याची शक्यता असते. त्यामुळे आहेत ना मीडियम फ्लेमवर छान अशा व्यवस्थित तळून घ्यायच्या.
तर तुम्ही बघू शकता माझ्या काही पुऱ्या फुगल्या, काही नाही फुगल्या. तर इथे आहेत ना मस्त छान दोन्ही साईडनी व्यवस्थित आहेत ना तळून घेतल्या आणि म्हणजे हलक्या हाताने काढून घ्यायच्या. आणि त्याला नाही ना जादा तेल पण लागत नाही, म्हणजे तळण्यासाठी ना तेल लागत नाही जास्त आणि तेलकट पण नाही होत आणि आरामशीर व्यवस्थित छान अशा आहेत ना तळल्या जातात. हे लाडू आहेत ना म्हणजे आता आपण अर्धा किलोच्या प्रमाणात बनवणार आहेत ना, तर अर्धा किलोचं सगळं हे प्रमाण एकदम परफेक्ट आहेत. तुम्ही आहेत ना अचूक ही रेसिपी आहेत, कोणी म्हणजे एकदम म्हणजे त्या प्रमाणात केलेत ना तुमचे लाडू एकदम परफेक्टच होणार आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे देखील माझे आहेत ना पुऱ्या आहेत ना मस्त असे छान ब्राऊन कलरवर आलेले आहेत तळायला आता. तर मी आहेत ना त्या देखील आता आहेत ना मस्त एका साईडने दुसऱ्या साईडने मस्त आहेत ना तळून घेतल्या. त्यानंतर छान व्यवस्थित आहेत ना काढून घ्यायच्यात एका याच्यामध्ये. हे लाडू आहेत ना खायला आहेत ना सेम बालाजीचे प्रसादामध्ये जे लाडू येतात ना सेम तसेच लागतात, फक्त आहे ना तुम्ही इलायचीचा जास्त वापर करायचा, जेणेकरून येत ना लाडूची टेस्ट खूप छान आणि खमंग लागतात मस्त. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकतात माझे आहेत ना पुऱ्या सगळ्या तळून झालेल्या आहेत. तर अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आहेत ना माझं टोपलीभर पोळ्या झालेल्या आहेत. तर आता काय करायचे, ह्यांना आहेत ना गार करायला ठेवायचे, कारण आहेत ना गरम गरम मिक्सरला नाही काढायच्या, जेणेकरून आहेत ना मस्त गार झाल्यात का छान अशा व्यवस्थित मिक्सरला दळल्या जातात. तर येत ना याचे असे तुकडे करून घ्यायचे, त्यानंतर मिक्सरमध्ये टाकायचे आणि मिक्सरला आहेत ना हे असं मोठंच भांडं घ्यायचं, जेणेकरून येत ना जादा येत ना त्याच्यामध्ये मावलं जातं आणि छान व्यवस्थित बारीक पण होतं. तर बघू शकतात एकदम बारीक येत ना मी दळून घेतलेले आहेत. आणि इथे आहेत ना चाळणीनं चाळायची पण गरज नाही. तुम्हाला शक्यतो वाटत असेल ना तर तुम्ही येत ना चाळणीनं चाळून घ्यायचं आणि जे तुम्हाला जर वाटत असेल एक अर्धं असेल बरं तर ते परत मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तर इथे आहेत ना मी व्यवस्थित छान प्रकारे आहेत ना मिक्सरला बारीक करून घेतलं सगळं. तर मला काय एवढं काय वाटत नाही शक्यतो, जर तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही करू शकता, तसं काय एवढी गरज नाही पडत, कारण छान व्यवस्थित मिक्सरला छान म्हणजे होऊन जातं. तर त्यानंतर काय करायचं, आता आपल्याला साखरेचा पाक बनवायला यायचा. तर आता साखरेचा पाक बनवण्यासाठी ना अर्धा किलो बेसन पिठासाठी ना मी अर्धा किलो म्हणजे 400 ते 450 म्हणजे अर्धा किलो शक्यतो कमी टाकायची. तुम्हाला जसं गोड आवडत असेल तर तुम्ही टाकू शकतात. तर मी इथं इथे अर्धा किलोच येत ना साखर टाकली, कारण आमच्या घरात बऱ्यापैकी गोड आवडतं त्यामुळे. तर अर्धा किलो साखरेसाठी ना एक वाटी ना पाणी टाकायचं. आणि आपल्याला जो पाक बनवायचा आहे ना तो गुलाबजामुनसारखा अजिबात बनवायचा नाही, तर आपल्याला तो थोडा आहेत ना घट्ट पाहिजे, एक तारी पाक आपल्याला बनवायचा आहे. त्यामुळे आहेत ना पाक आहेत ना छान शिजून द्यायचा, फुल फ्लेमवर अजिबात शिजून द्यायचा नाही, कारण आपण जेवढा फुल फ्लेमवर हे करू तर आपला पाक आहेत ना कडक होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे आहेत ना पाक कधी पण बनवताना आहेत ना मीडियम फ्लेमवर करायचा, जेणेकरून आहेत ना आपला पाक आहेत ना छान असा शिजला पण जातो आणि तो आहेत ना कडक पण नाही होत. त्यामुळे आहेत ना आपले लाडू पण छान होतात. जर आपला पाक कडक झाला तर लाडू एकदम कडक होऊन जातात मग.
तर इथे आहेत ना छान असे पाकाला आहेत ना उकळी आली. तरी पाक शिजवण्यासाठी ना 10 ते 12 मिनिट आरामशीर लागतात, कारण आपण ते आहेत ना मीडियम फ्लेमवर आहेत ना शिजवणार आहेत. तर बऱ्यापैकी आपला आहेत ना पाक कमी झाला. त्यानंतर आहेत ना जी इलायची असते ना मी ती आहेत ना सोलून घेतली. त्यानंतर आहेत ना त्याला मस्त अशी आहेत ना बारीक कुटून घेतली. त्यानंतर आहेत ना मी साखरेच्या पाकातच टाकले. त्याचं कारण कसं आहे माहिती का, जेव्हा आपण साखरेच्या पाकात टाकतो ना तर इलायचीचा जो फ्लेवर आहे तो पूर्ण साखरेच्या पाकामध्ये एकसारखा पसरतो आणि आपण तो लाडूच्या पाकामध्ये टाकला तर म्हणजे एवढा छान म्हणजे हे होऊन जातो ना, खूप छान टेस्ट लागते. तर इथे एक तारी पाक आपला रेडी झालेला आहे. तर त्यानंतर आहेत ना हे आपण पुरीचं जे मिश्रण आहे ना त्याच्यावर ड्रायफ्रूट टाकून घेतले. त्यानंतर एक वाटी आहेत ना गावरान तूप टाकायचे. मी इथे एक वाटी गावरान तुपाचा वापर केला आहे आणि ड्रायफ्रूट आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर इथे आता जे साखरेचा पाक आहेत ना तर तो आहेत ना असा आहेत ना मोठी घेतानीच मोठी परात घ्यायची, जेणेकरून येत ना सगळं असं व्यवस्थित येत ना साखरेचा पाक एकसारखा आपण त्याच्यावर टाकता येतो आणि व्यवस्थित येत ना मिक्स पण केला जातो मोठ्या भांड्यामध्ये. आता तुम्ही बघू शकता हा साखरेचा पाक येत ना एकाच वेळेस ॲट अ टाईम म्हणजे सगळं टाकायचा नाही, कारण येत ना मग ते खूप चिखलासारखं होऊन जायला बसलं. एखादं थोडं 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 टाकत असलो ना तर छान असं व्यवस्थित ते येत ना आतपर्यंत येत ना मस्त छान शोषला जातो आणि व्यवस्थित येत ना बाइंडिंगसारखं तयार होतं. तर तुम्ही बघू शकता मी थोडा येत ना साखरेचा पाक आधी टाकला आणि उरलेला आहेत ना आता हे मिक्स झालं का छान व्यवस्थित, त्यानंतर येत ना बाकीचं उरलेलं साखरेचा पाक टाकायचा. तर तुम्ही बघू शकता इथे येत ना बऱ्यापैकी येत ना बाइंडिंग म्हणजे लाडू आपण आरामशीर बनवू शकतो असं झालेले आहेत. तर बाकीचं उरलेलं साखरेचा पाक मी सगळा ओतून दिला. तर तुम्ही बघू शकता तर आपला जेवढा साखरेचा पाक होता तेवढा पण आपल्याला येत ना ह्या मिश्रणासाठी लागलेला आहे. थोडं थोडं जेणेकरून का टाकतो काय आहेत ना काही वेळेस कमी लागू शकतो, काही वेळेस जादा पण लागू शकतो. त्यामुळे येत ना कधी पण टाकताना थोडी थोडंच टाकायचं, जास्त घाई नाही करायची. तर व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे ते एकसारखं, म्हणजे कसं सगळं येत ना फ्लेवर्स वगैरे इलायची परत साखरेचं पाक एकसारखं येत ना आपलं येत ना व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स होईल. तर आता हे जे मिश्रण आहेत ना लाडूचं सारण, तर येत ना आपण येत ना 4 ते 5 तासासाठी येत ना असंच झाकून ठेवणार आहे, जेणेकरून येत ना साखरेचं पाक येत ना पूर्णपणे त्याच्यामध्ये हे होऊन जाईल आणि आपलं हे सारण येत ना थोडं थंड झालं का मग लाडू पण छान बांधता येईल. तर 4 ते 5 तासासाठी मी इथे झाकून ठेवलेलं होतं, तर तुम्ही बघू शकता. तर ते पूर्णपैकी आहेत ना असं कोरडं बऱ्यापैकी झालेले आहेत. तर इथे आहेत ना लाडू लवकर बांधता येईल. जर आपण साखरेचं पाक टाकल्यानंतर लगेचच्या लगेच बांधले असते तर लाडू आपले परफेक्ट झाले नसते. तर इथे काय करायचं, 4 ते 5 तासासाठी ना व्यवस्थित छान ठेवायचं. त्यानंतर आहेत ना लाडू बनवायला घ्यायचे. तर लाडूच्या सजावटीसाठी ना मी इथे आहेत ना पिस्त्याचा वापर केला आहे आणि हे लाडू आहेत ना बनवायला इतके सोपे आहेत ना, अगदी म्हणजे एका हाताने सुद्धा तुम्ही हे लाडू बांधू शकतात. अगदी आहेत ना गोल गोल म्हणजे एवढे छान वाटतात ना पेढ्यासारखे मस्त मऊ मऊ दाणेदार असे रवाळ टेक्चरमध्ये आहेत ना खूप छान होतात. जे आपण दुसरे बेसन पिठाचे लाडू बनवतो ना त्यापेक्षा हे लाडू आहेत ना खायला पण खूप चवदार लागतात आणि त्याचे आहेत ना बनवायला पण प्रोसेस सोपी, ते अजिबात टाळूला चिटकत पण नाही आणि व्यवस्थित म्हणजे हलक्या हाताने इतके छान होतात ना खूप. म्हणजे जे कोणी आहेत ना पहिल्यांदा बनवतायत ना ते खरंच त्याची आहेत ना ही रेसिपी एकदम परफेक्ट होईल. फक्त तुम्ही आहेत ना हे प्रमाणे आहेत ना व्यवस्थित राहू द्या, जेणेकरून तुमची रेसिपी परफेक्ट होईल. तर आपले आहेत ना सगळे लाडू मी बांधून घेतले, तर फायनल लुक त्याचा असा आला. तर लाडू खूप छान दिसतात. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली का नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच दिवाळीच्या पदार्थाच्या रेसिपीसाठी नक्की फॉलो करा. तर तुम्ही बघू शकता फायनली आपले लाडू छान असे गोल गरगरीत पेढ्यासारखे तयार झालेले आहेत. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तर बघू शकतात आतपर्यंत इतके छान मस्त टेक्चर आलेले आहेत. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे असे हे लाडू फायनली आपले तयार झालेले आहेत.